मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. मान गंगे तिरी एक गोंदावले सुंदर गाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव. सद्गुरु ब्रह्मचैतन्य दैवताचे नाव.
सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांना अभिवादन करूयात आणि त्यांच्या चरित्रातला आजचा कथाभाग पाहूयात. जयाचा जनी जन्मनामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्य मूर्ती. समर्थ सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्रीराम समर्थ. श्रोते हो, गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं चरित्र क्रमशः पाहतो आहोत. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज यांच्या चरित्राचा दररोजचा भाग दररोज दुपारी बरोबर अकरा वाजता आपल्या या यूट्यूब चॅनलवरून आपण प्रसारित करतो. त्यानंतर हा भाग तुम्ही केव्हाही ऐकू शकता. आत्तापर्यंतचे सर्व भाग जर तुम्हाला ऐकायचे असतील तर आमच्या या यूट्यूब चॅनलवरची श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज चरित्र या नावाची प्लेलिस्ट ओपन करून आपण सगळे भाग क्रमशः ऐकू शकता. चला तर मग आज महाराजांच्या चरित्रात कोणता कथा प्रसंग घडतो ते आपण सर्वजण पाहूयात. महाराज काशी यात्रेमध्ये होते तेव्हाचे सर्व प्रसंग सध्या आपण पाहतो आहोत. आणि महाराज काशी यात्रेमध्ये असताना महाराजांनी दररोज नानाविध प्रकारची अन्नदानं करावीत. कधी विश्वेश्वराला नैवेद्य करावा, कधी काशीतल्या ब्राह्मणांचं ब्राह्मण भोजन घालावं, कधी काशीतल्या वेदांती पंडित संन्याशांना यतींना जेवायला आमंत्रित करावं, तर कधी काशीमधल्या सर्व भिकाऱ्यांना भिक्षेकऱ्यांना मनसोक्त तृप्त होईल इथपर्यंत जेवू घालावं. दररोज महाराज जेवणाकरता किती जणांना निमंत्रित करतील याचा काही नेम नसायचा. पण मग ह्या सगळ्या लोकांचा स्वयंपाक करण्याची जबाबदारी गंगूबाई नावाच्या प्रमुख स्वयंपाकिणीवर ते महाराज टाकत असत. तिला दुसऱ्या दिवशीचा थोडाफार अंदाज देत असत आणि त्यानुसार ती स्वयंपाक पूर्ण करत असे. एकदा महाराजांनी विश्वेश्वराला जिलब्यांचं नैवेद्य करायचं ठरवलं. आता गंगूबाई ही स्वयंपाकावरची मुख्य कारभारीण म्हणून तिला त्यांनी बोलावून घेतलं आणि म्हणाले की गंगूबाई, उद्या आपण काशी विश्वेश्वराला देवाला गोड असा जिलबीचा नैवेद्य करायचा. मला सांग बरं, किती पीठ भिजवायला लागेल?
आता गंगूबाईला महाराजांच्या बरोबर नेहमी राहून नेहमीचा अनुभव असल्यानं ती म्हणाली, महाराज कमीत कमी माझ्या अंदाजानुसार पंधरा वीस पायली पीठ भिजवायला हवं. यावर श्री महाराज तिला म्हणाले, वा रे वा, मी काय कोणी राजा आहे की काय? फक्त दोन पायली पीठ भिजवा. हे ऐकून गंगाबाई कडाडल्या, तुम्ही सगळा गाव जेवायला घालणार, मग हे दोन पायली पीठ कुणाच्या तोंडाला लावणार? श्री महाराज पुन्हा म्हणाले, ते काही नाही, दोन पायलीपेक्षा जास्त पीठ भिजवायचं नाही, कमी पडलं तर पडलं, त्याची लाज रामाला. गंगूबाई तणतणत निघून गेल्या. त्यांनी फक्त दोन पायली पीठ भिजवलं. त्या दिवशी जो कोणी भेटेल त्याला श्री महाराजांनी प्रसादाला बोलावून ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता गंगूबाई रागारागानं जिलबी तळावयास बसल्या. एका तासाभरानं श्री महाराज स्वयंपाकावर सहज एकदा नजर टाकून गेले. बारा वाजता लोक जेवणास आरंभ झाला. संध्याकाळी आठ वाजेपर्यंत सारख्या पंक्ती जेवून उठत होत्या. गंगूबाई चुलीपाशी बसल्यानंतर स्वयंपाक करताना स्वतःला विसरल्या आणि रात्री आठ वाजेपर्यंत एखाद्या यंत्राप्रमाणे त्या जिलब्या तळून काढीत होत्या. बाहेरचे निमंत्रित केलेले सर्व लोक जेवून गेल्यावर श्री ब्रह्मचैतन्य महाराज स्वयंपाक घरात आले आणि म्हणाले, गंगूबाई पुरे झालं, अजून किती पीठ शिल्लक आहे? तेव्हा कुठे गंगूबाई भानावर आल्या आणि बोलल्या, महाराज हे पहा, अजून दोन शेर पीठ शिल्लक आहे. श्री महाराज बोलले, राहू द्या आता, वाढणाऱ्या तुम्ही सगळ्या जणी जेवायला बसा. दुपारपासून वाढत असलेल्या बायका रात्री नऊ वाजता जेवायला बसल्या. त्यावेळी माझ्या मुली आज फार थकल्या आहेत असे उद्गार काढून श्री महाराजांनी स्वतः जिलबी वाढण्यास घेतली आणि प्रत्येक बाईला आग्रह करून पोटभर जेवायला घातलं. पुढे चाळीस वर्षानंतर त्या दिवशी श्री महाराजांच्या हातची जिलबी आग्रहानं खाल्लेली एक बाई या चरित्राचे लेखक श्री के व्ही बेलसरे यांना भेटली आणि त्यावेळेच्या गोष्टी सांगता सांगता वरील प्रसंग वर्णन करताना त्या बाईचा गळा दाटून आला. तिच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि प्रेमाचा आवेग आवरण्यासाठी किंचित काल थांबून ती म्हणाली, तो प्रसंग अजून स्वच्छपणे आठवतो. श्री महाराजांनी कफनी कमरेला बांधली होती, हातात जिलब्यांनी भरलेलं सूप होतं आणि प्रत्येकीच्या पानासमोर उभं राहून तिच्या कष्टाचं ते कौतुक करीत होते आणि बोलण्याच्या नादात तिला गुंतवून एक दोन जिलब्या हळूच तिच्या पानात टाकून ते पुढे जात होते. आमच्या बापापेक्षाही प्रेमळ अशी त्यांची ती मूर्ती अजून डोळ्यासमोर आली की अंतःकरण भरून येतं. पुन्हा त्या बाईच्या डोळ्यातनं आनंदाचे अश्रू पाझरले.
श्री महाराजांच्या जवळ काशी यात्रेमध्ये जे काही जमा होत असे ते काही शिल्लक राहत नसे, कारण महाराजांचा स्वभाव दानधर्म करण्याचा होता. रोज नवा बाजार करावा लागायचा. एक दिवस त्यांनी काशीमधल्या उत्तम अशा शंभर शास्त्री पंडितांना भोजनाचं आमंत्रण दिलं. बाजारातून कोणते पदार्थ आणायचे याची यादी तयार झाली. ते आणण्यासाठी एकशे पंच्याण्णव रुपये लागणार होते, कारण प्रत्येक पंडिताला श्री महाराज एक एक वस्त्र देखील देणार होते. त्यांनी आपल्या फरगोलाच्या खिशात हात घालून पाहिला तेव्हा एकही पैसा जवळ नाही असं महाराजांना आढळून आलं. उसना अवसान आणून श्री ब्रह्मचैतन्य महाराज बोलले, अरेच्छा, आता काय करायचं? मी तर लोकांना आमंत्रण देऊन बसलो, बरं तुम्ही तरी मला कोणी सावध करायचं? असं बोलून बरोबर असलेल्या प्रत्येकाजवळ ते पैसे मागू लागले. श्री महाराज जेव्हा स्वतः पैसे गोळा करू लागले तेव्हा कोणी एक रुपया, कोणी दोन रुपये, कोणी पाच रुपये, कोणी दहा रुपये, कोणी पंचवीस रुपये असे त्या बरोबरच्या तीर्थयात्रेकरूंनी प्रत्येकाने पैसे दिले. तेव्हा सर्वांच्या जवळ झाडून पुसून मागून एकशे ऐंशी रुपये जमा झाले. त्यावेळी आठवण आल्यासारखं करून एकदम ते म्हणाले, हरिपंत, आपण तर गादीखाली पाहायला विसरलो, पहा बरं तिथं काही शिल्लक असेल. हरिपंतांनी गादीखाली पाहिलं तर दोनशे रुपये आढळले. ते श्री महाराजांच्या समोर ठेवले. तेव्हा महाराज बोलले, रामाची कृपा माझ्यावर आहे, नाहीतर खरं पाहता आज माझी फजितीचीच वेळ आली होती. पण आपण तरी का घाबरावं? ज्याच्या नावानं लोकांना आमंत्रण दिलंय त्याच्या मनात नसेल तर काहीच घडणार नाही, पण त्याच्या मनात असेल तर तो कधी काही कमी पडू देणार नाही. खऱ्या प्रेमानं जर आपण आपला भार रामावर टाकला तर तो नेहमी आपल्या कल्पनेच्या बाहेर कल्पनातीत गोष्ट घडून आणतो, असा माझा अनुभव आहे. आपला देह आणि आपला प्रपंच भगवंताच्या सत्तेने चालतो ही जाणीव सतत ठेवून जगात वागावं म्हणजे आपल्याला कधी कमी पडणार नाही. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांनी सर्वांचे सर्वच्या सर्व पैसे तात्काळ परत दिले. प्रेमानं अन्नदान आणि भगवंताचं नाम या दोन गोष्टींना श्री महाराज फार महत्त्व देत असत आणि रामराया त्यांच्या प्रत्येक कार्यात त्यांच्या सहकार्यासाठी अशा रीतीनं उभा असे. श्री ब्रह्मचैतन्य महाराजांच्या चरित्रातला हा प्रसंग आपल्याला फार मोठी शिकवण देऊन जाणार आहे.
तुम्हाला आजचा हा प्रसंग कसा वाटला हे आम्हाला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहून आम्हाला कळवा. आजचा हा प्रसंग श्री महाराजांच्या पायावर ते वाहूयात. पुन्हा उद्या याच वेळेला महाराजांच्या चरित्रातला नवीन कथाभाग घेऊन तुमच्या सगळ्यांच्या सेवेकरता उपस्थित होऊयात. तोपर्यंत सर्वांना सप्रेम श्रीराम समर्थ. समर्थ सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. जानकी जीवन स्मरण जय जय राम. सीताकांत स्मरण जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम समर्थ.
देई मला तुके रघुराया. मती उपजो तुझी या गुण गाया. मती उपजो तुझी या गुण गाया. देई मला तुके रघुराया.